Update इंडिया टीव्ही, हर खबर सच्चाई.
खैरी येथील संभाजी नगर (गोटाडी) येथील रहदारीच्या रस्त्यावर पाण्याचे तळे साचल्याने अंगणवाडी, शाळेतील विद्यार्थ्यांना तसेच नागरिकांना होत आहे नाहक त्रास. खैरी येथील वार्ड क्रमांक एक मधील संभाजी नगर (गोटाडी) येथील रहदारीच्या रस्त्यावर पाण्याचे तळे साचल्याने या भागातील अंगणवाडीतील बालगोपाल, शाळेतील विद्यार्थी तसेच महिलांना याच पाण्यातून ये-जा करावी लागत. पाण्यात साप, विंचू इतर प्राण्यांमुळे कधीपण अनुचित प्रकार घडण्याची शक्यता नाकारता येत नाही. त्यामुळे या रस्त्यावर साचलेल्या पाण्याचा तातडीने बंदोबस्त लावण्यात यावा असे नागरिकांचे म्हणणे होत आहे. विदर्भ उपसंपादक विनोद माहुरेसह विदर्भ सहसंपादक रवींद्र राऊत.
नऊ दोन हजार पंचवीस रोजी आपण राळेगाव तालुक्यातील खैरी या ठिकाणी आलो. या ठिकाणी एक संभाजीनगर एक गाव आहे, एक एरिया आहे. त्या ठिकाणी कुठलाही पाऊस आला का खूप म्हणजे टोंगळभर पाण्यातून या नागरिकांना जावं लागतं. त्या ठिकाणी अनेक प्रशासनाचे लोक येतात, राजकारणी येतात, मग खासदार, आमदार, जिल्हा परिषद सदस्य, पंचायत समिती सदस्य त्या ठिकाणी येतात, ग्रामपंचायत सदस्य पण या ठिकाणी आहेत. तरी पण या ठिकाणी पंधरा वर्षापासून जास्त झाले तरी पण या ठिकाणी कुठल्याही त्या पाण्याचा बंदोबस्त लावण्यात आला नाही. हे एक खैरी गावाचे एक शोकांतिका आहे. त्या संदर्भात आपण तेथील नागरिक आहेत, कापटी साहेब आहेत. कापटी साहेब, आपण या पाण्यात तुम्ही आहात, या नदीला तुम्ही कोणतं नाव दिलं असं?
भोगावती भोग भोगत आहो आम्ही. भोगावती नाव दिलं या नदीने.
या नदीला यांनी सरळ एक भोगावती नाव दिलंय, म्हणजे मरक यातना आहे, भोगत आहे म्हणून या पाण्याला त्यांनी भोगावती असं नदीचं नाव दिलं आहे. या पाण्यामुळे तुम्हाला किती त्रास आहे, किती दिवसापासून त्रास?
त्रास पाऊस आला का आता आम्ही टोंगरवर पाण्यात उभी आहोत.
हा
आम्हाला त्याही काटा जाता येत नाही, याही काटा जात नाही. शाळेच्या मुली जाते येथून, कॅन्व्हेंटचे मुलं जाते. पहिल्या वर्गात गावात शाळा आहे, त्याईले किती त्रास होते. दोन पोरी पडून गेल्या पाण्यात, या पाण्यामुळं. ते बरं झालं आम्ही धावत गेलो आणि त्याईले उचलल्या, नाही कारण पोऱ्यांचा जीव गेला असता.
तुम्ही या संदर्भात ग्रामपंचायत प्रशासनाला किंवा खासदार आमदारला पदराला सांगितलं आहे का?
चांगला दरवर्षीच पाऊस येत आहे, दरवर्षीच आम्ही सांगत आहोत. येते अस टाकतो मुरुम, उद्या टाकतो मुरुम, परवा टाकतो, काही पाणी मुरुम टाकला नाही आणि पूर्ण काही मुरुम टाकत नाही, काही नाही. मग तुमचे आमदार येतात, खासदार येतात, पाणी ठप्पा मारासाठी आमच्याकडून ठप्पे मारून घेतात आणि काही नाही. आता दहा पंधरा वर्षापासून टोंगरभर गड्डा येतं, जाण्या येणाऱ्याला खूप त्रास आहे.
यांनी सांगितलं का या ठिकाणी जो रस्ता आहे हा खूप पाणी, टोंगरभर पाणी या सगळ्या सध्या या ठिकाणी एक बाल अंगणवाडी पण आहे. या ठिकाणी छोटे छोटे बालक ज्या अंगणवाडीत जातात या ठिकाणी जर यांचं जर इतकं पाणी असेल तर छोटं बालकाचं पाणी किती पाणी किती असतं याच्यावर तुम्ही अंतर काढू शकता. जेणेकरून या नागरिकांना, या छोट्या बालकांना, विद्यार्थ्यांना या इच्छुक आता पाऊस पाऊस साप वगैरे येत आहे, त्यामुळे या नाक त्रास होत आहे. कधी पण दुर्घटना होण्याची शक्यता नाकारता येत नाही. याची प्रशासनाने ग्रामपंचायतने दखल घेऊन तातडीने या ठिकाणी रस्त्याची दुरुस्ती करून या ठिकाणी एक डोला किंवा पूल बनवून रस्त्याची व्यवस्था करण्यात यावी असं यांचं नागरिकांचं म्हणणं आहे. अपडेट इंडिया विदर्भ संपादक विनोद माहुरे.
आलो. बस झालं.